गाईज, आज गणपती बाप्पाचा पाचवा दिवस आणि गौराई गौराईचं पूजन आहे आज. बघू शकता तुम्ही. आम्ही आणि आमची गौरी मामांचीच आहे आणि आम्ही आज मामांचीच आलेलो आहेत. बघू शकता तुम्ही. गौरी माते की जय. आरतीची सोय केलेली आहे साहिलनी, यशनी बाबा परत बोला साईवाला वाला. हा, आमचा एक मेंबर आता राहिलेला आहे, त्याला आम्ही घरी आणायला आलेलो आहे. बघू शकता तुम्ही. अरे तयारी होते का नाही बघ, अजून त्यांच्या तयारीच चालले ना. बघ, चला अगरबत्ती. हे आमच्या मावशींचा गणपती बघू शकता तुम्ही. दीदी इकडे बघ तू. हे बाबा. गाईज, फायनली आता आमचा दोन मेंबर राहिलेलो आहे, आम्ही त्यांना आता घेऊन आलेलो आहेत. बघू शकता तुम्ही, त्यांना लय टाइम झाला याला गाडी भेटली ना त्यांना याला. फायनली आता गाडी बिडी भेटलेली आहे. बाबा, हे दोन मेंबर राहिलेले.
अरे दिवा राहिलाय. अरे जास्तच पेटले संतोष.
तुला दीदीला, दीदी कशी करते? आमची गौराई बघा किती सुंदर अशी सजवले. म्हणजे तुम्ही सजवले ना? हा, आई काय काय पाहिजे तुला? मोरया.
नायकी कोकण रिटर्न नायकी आलेला आहे, बघू शकता. मामा मामाच्या गणपतीच्या पाया पडायला. यो मामा, यो आमचा तुम्हाला तर माहिती आहे, मास्टर माइंड चैतन्य वालकर. छोटा पॅकेट बाळा धमाका. रात्री बारा एक एक वाजता लाईव्ह होतो निपोरा. गाईज, आमची फॅमिली बघू शकता तुम्ही, मामा मामी.
मामे वगैरे चालले बा पाया पडायला.
हा.
आमची लाडकी श्रीषा, आज हिचा बर्थडे बघू शकता. Happy birthday, happy birthday. अरे गाईज, आता फायनली आरती वगैरे झालेली आहेत आणि आता गणप आपलं काय रे गणपती. गाईज, फायनली आता आरती वगैरे झालेली आहे गौरीची. आता जेवण घेऊया, बघूया काय जेवायला आहे. बिरडा असेल I think, बिरडा वरण भात असेल. मामा काय जेवायला काय बघू आज जेवायला काय काय वाढलं. पंक्ती तर बसल्यात. अ बाबा तुमचीच आम्ही आले आणि तुम्ही असं करता काय? पहिलं मान काय काम जायचे बाय. बरोबर चुकीचं आहे का? चुक बरोबर आहे का चुकीचं आहे मला सांग. बसायला पाहिजे ना बाय. काय पाहुणे आल्यात. त्याच्यात जेवण बघू शकता काय काय बनवलंय. बिरडा आहे, वरण आहे, बिरडा रास जेवण रास आहे आज. मिरची नाही काही. हा बघ लाडू, हे काय आहेत? हे काय आहेत?
हे पातवाय
पातवाड्या बघा.
वड्या.
मिरची नाही का? मिरची पाहिजे होती मेन. काहीच ना वाटत.
पापड आहेत बेटा, लोणचा पापड आहे.
काय कमी पडलं मागून घ्या हो. हा हा विसर्जन झालं का मामी? पाहुण्यांना काय कमी पडलं मागून घ्या. दोघांना सांगतो, दोघांना सांगितलं काय कमी पडलं मागून घ्या. मला येऊ द्या रे भात. आलेलं आहे मम्मीनी वडी, वडी आपली फेवरेट आहे. लाडू, पातवड्या नको मला काहीच, पातवड्या मी खात नाही.
पातवाडावर नको का?
मामी आता वरण वगैरे आणलेलं आहे. द्या द्या वरण. काय लागेल का तुला? लागल असेल तर सांगा. काय आता फायनली जेवण वगैरे झालेलं आहे. आता मी चाललोय मामाकडे. काही आता आम्ही निघालो मामाकडे दर्शनासाठी. कर्जतला जायचंय. टाइम लागल. आता ऊन पका पडलाय, पाऊस नाही आला पाहिजे, ऊन पडू दे, आपण जाऊया. मला गाडी बघू दे. हा पहिले गाडी बघू. चल नाही टाक. काही आता फायनली आम्ही कर्जतला पोहोचलेलो आहोत. एवढी धूल बसले आधी त्यात का आलाय, अजून त्यात का आला होईल मी बघू शकता तुम्ही. तर कर्जतला आम्ही चार फाट्यात पोहोचू आम्ही दोन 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 मिनिटात. कंटिन्यू राहतो मी. आता आम्ही चार फाट्यात आलेलो आहोत. सरळ रस्ता जातो तो डायरेक्ट कडाव साईडला आणि इकडे रेल्वे रेल्वे स्टेशनला रस्ता जात आहे. हा जातो तो नेरळ नेरळ माथेरान रोड आहे हा. आपल्याला जायचे नेरळ माथेरान रोड साईडला. बाई वाट लागली चेहऱ्याची सगळी आज. जाम खड्ड खड्डा अशीच आहे. आपल्याला जायचं इकडं.
तर बघ काही आता ड्रायव्हर चेंज केलेला आहे, कारण की थोडे बोललो मागं बसा, धुलं वगैरे खाल्लेली पकी. आता आर्यन शेटला बोलवले आपल्या राणी गडावर, गडा चालवायला. बघू शकता तुम्ही, आता आम्ही चाललोय बारक्या मावशीकडे. थोडा थोडा थोडं पोहोचू त्यांच्या रस्त्याला लागल्यावर. चला तुम्ही पण चला माझ्यासोबत, गणपती बाप्पाचं दर्शन करू आपण. निसर्गरम्य सुंदर ते कोकण, आमच्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. रस्ता लय डेंजर आहे गाईज, वाकडा तिकडा वाकडा तिकडा रस्ता नुसतं. बघा क्लायमेट. गाईज आता फायनली मावशीतून दर्शन घेऊन निघलेलो आहेत ना. पावसाने हजेरी लावलेली आहे असं मला वाटतंय. बारीक बारीक पाऊस पडतोय, नको पडू भैया आजच्या दिवस, आजच्या दिवस थोडा थांब, नंतर पड. आम्हाला घरी जाऊ द्या, नंतर काय तुला पडायचं पड. अशाने बघू शकता तुम्ही, दिसतं का मला माहित नाही. एवढं ऊन आहे. मंडळी आता आपण पोहोचू मामांच्या गावाच्या स्टॉपवर, म्हणजे कमानी जवळ. फायनली आपण आलेलो आहेत. आता ही आहे का कमानीच्या हनुमान प्रवेशद्वार. आशाने आपले सहर्ष स्वागत करत आहात. पण आता जाऊया. सगळे आज्या जमलेत बघा, काय मामी आहेत, आजी आहे, सगळे आजी आहेत. काय आहे? एक मामी आहे फक्त, सगळे आजी आहेत. ए, यांचा फोटो काढ एक. आणि हा लाडका मामांचा गणपती बघू शकता तुम्ही, आणि गौराई पण बघू शकता. परत मम्मी बोलायची का व्हिडिओ नाही घेतली. ए का गणपतीच्या पाया पडायला मला तेच समजत नाही बघा, लाईनीत थांबल्यात सगळी. ती नक्कीच मला फोटो काढायला आणले बघा. फोटोशूट झालेले. आता आई कुठे जायचे आपल्याला? कुठे जायचे? जा वरती का ना, वरती जावाला बोल, वरती कुठं?
नाही.
काय आता थोड्या मामांच्या देवांच्या पाया पडू आणि मग निघू आपण. सात आठ देवांच्या पाया पडू मामांच्या त्या.
अपघाताची गाडी असते ती गाडी साधारण आपण पोलीस जमा करून देतो. ती गाडी गॅरेजकडे रिपेअरला का पाठवायची? सध्याचे व्हिडिओ फुटेज आहे, ते बिल गेले.
मम्मी येऊन गेली.
येऊन गेली, मग इथे कशी नाही आली?
काय माहित.
बाई, रुसली का आमच्यावर?
हे मी स्नॅप बघते कधी कधी. मी माझ्या हातात आणि स्नॅप आले तर बघते. मी काय एवढा इंटरेस्ट दाखवू तुझ्या.
काही आता कर्जतवरून निघालेलं. फायनली आमचं आता कर्जत बाप्पा बघायला झालेलं आहे. आता आम्ही काही आता कर्जतचं गणपती झालेले आहे. ganpati bappa बघून झालेले आमचे. आता आम्ही चाललोय आमच्या आत्याकडे चौक पालीला. दादानी कॉल केला, दादा बोलतो मी गाडी घेतले. बघू आपण आता चौकला गेलो, त्याच्या मोबाईलची चार्जिंग संपले. तो आम्हाला बोलला की डायरेक्ट तुम्ही चौकला या, मग आपण गाडी घेऊ जाऊ. काही आता आम्ही आलेलो आहे आत्याच्या इथे चौक पालीला गणपती बाप्पाच्या पाया पडायला. बघू शकता तुम्ही. कॅमेरा मला थोडा धरता येत नाही, थोडा समजून घ्या तुम्ही. रस्ता आत्याचा बाप्पा बघा तुम्ही, जवळ आपण बघू शकतो. भाऊ काय घ्यायचे तुला? काय घ्यायचे भाऊ तुला? काय नको ना? आहे तर असेल. तुझा बोलून घेते मावशी आमची गणपती बाप्पाचा टाकायला. आमच्या पूनम मावशीचा बाप्पा बघू शकता तुम्ही. गेली पालाली लगेच. पूनमची ना? काय ते काय काय ते काय मत्त ना, मत्त ना आगाव. गाईज आम्ही आलेलो आता जतीन भागीत आणि सिद्धेश भागीत, भागीत ब्रदर्स कडे गौरायाचे दर्शन घ्यायला. बघू शकता तुम्ही सुंदर असं डेकोरेशन केलंय. आयुष आणि जय एवन जोडी.
और मंदसौर में एक मोटरसाइकिल सवार लहरों में बह गया. उफनते सैलाब में उसकी मोटरसाइकिल दिखाई ही नहीं दी, जबकि वो खुद को संभालने के लिए तेज।
इकडे बघ, रंग साडे पांढर पांडुरंग साडेकर यांचा लाडका बाप्पा बघू शकता. फायनल आमचे मित्र भेटलेले बर्जर कंपनीतलं आदेश गायकर आणि साहिल गायकर आणि यो प्रजोत बागीत छोटा छोट्या. चला मी आता साहिल गायकर यांची गौराई बघू शकता तुम्ही. असं सुंदर असं डेकोरेशन केलंय साहिल गायकरनी,
सुशांत गायकर.
सुशांत गायकर यांनी, बघू शकता तुम्ही.
मस्त सुंदर असा देखा देखावा केलाय, बघू शकता तुम्ही. राकेश सायडेकर आणि शैलेश सायडेकर यांचा लाडका बाप्पा बघू शकता. लाडू इकडे बघ, बघू शकता तुम्ही विशाल साडेकर आणि प्रशांत साडेकर यांचे लाडका ganpati bappa आणि गौराई बघू शकता तुम्ही. बघला बघू शकता तुम्ही सुंदर असा देखावा केलेला आहे. गौराई आणि ganpati bappa, तन्मय साडेकर यांचा लाडका बाप्पा बघू शकता. सुंदर असा बाप्पा सजवलेला आहे. पाटील आणि प्रमिला पाटील यांचा लाडका बाप्पा बघू शकता तुम्ही. नाही आली बाई. असा देखावा देखावा केलाय, बघू शकता तुम्ही. सूरज गायकर यांनी खूप छान असं वाटतं. गणपती बाप्पाची मूर्त सुद्धा छान आहे, बघू शकता तुम्ही गणपती बाप्पाची मूर्त तुम्ही.